MPSC-राज्यसेवा आणि नवा पॅटर्न अशी बरीच चर्चा आहे. पण आता डिसेंबरमध्ये पेपर झाला की लगेचच मेमध्ये परीक्षा होईल किंवा त्याच्या आधीपास परीक्षा होईल असं एक्सपेक्ट करून 2 ते 2.5 महिन्याचं नव्या पॅटर्नसाठीचं आधी पण अशी एक बॅच घेतलेली होती. अशी एक Approach Batch MPSC वा नवा सिलेबस जो 2025चा राज्यसेवेसाठीचा, तो आता सगळा UPSC सारखा झालेला आहे. तर त्याचा अभ्यास कसा करायचा, त्याचं नेचर काय आहे, कमी काळामध्ये ते कसं मार्गक्रमण करायचं, याच्याविषयीची अशी एक दर शनिवारी 2 तासाची आहे, त्यात काही लिहून पण घ्यायचं, अशी एक Approach Batch plan केलेली आहे. मागच्या वेळेला पण अशी एक सक्सेसफुल Approach Batch झालेली होती. ही डेट पुढं जायची आधी, म्हणजे 25 करायच्या आधी जे आहे त्यावेळेला बऱ्याच स्टुडंटनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता. त्यामुळे ते असतील किंवा नव्यानं पण असतील तर ही आपली प्री झाल्या गेल्या म्हणजे 7 डिसेंबरपासून ही बॅच सुरू होईल. MPSC-राज्यसेवा नवा सिलेबस आणि त्याचं व्यवस्थापन कसं करायचं याच्याविषयी मेन्स रायटिंग कसं असेल, पुस्तकं काय वापरायला पाहिजेत, लिहिलं कसं पाहिजे किंवा वाचायला काय पाहिजे, वाचायला पाहिजे का, आणि प्रीचं आणि मेन्सचं गणित कसं वळवायचं, याचा एकूण एक बाबा कॉन्फिडन्स यावा असे साधारणतः एक 10 ते 11 लेक्चर प्लॅन केलेले आहे. 2-2.5 महिन्याचं साधारण अडीच एक महिन्याची ही बॅच आहे. म्हणजे जाहिरात जेव्हा येईल UPSCची त्यावेळेला तुमचं एक बेसिक कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये यायला पाहिजे, कारण आता दोन्हीकडे लोकं अप्लाय करते. महाराष्ट्र स्पेसिफिक कसा सिलेबस असेल, GS 1, 2, 3 किंवा एथिक्सचा पेपरमध्ये काय काय असेल, मग विनोबा भावेंवर काय लिहिलं जाईल का, गाडगे बाबा, म्हणजे महाराष्ट्र स्पेसिफिक कसा अभ्यास त्याचा एथिक्सचा असेल का, तो काय करायला पाहिजे. सगळा UPSC सारखा पेपर नसेल मग त्याचं आपण स्वरूप कसं समजून घेणार. 250 मार्काला समजा GSचा आहे, 1चा, 2चा, मग त्याचा काय लिहिलं पाहिजे, कसं लिहिलं पाहिजे, रायटिंग ॲबिलिटी आणि ती ॲबिलिटी वाढवण्याच्या दृष्टीनं कमी वेळामध्ये लिहिण्याचं कौशल्य जास्त कसं आत्मसात करत आहे याचा एक ॲप्रोच आपल्याला काय घेता येतो का, बाबा तुमच्याकडे ज्ञान आणि माहिती कमी आहे पण लिहिण्याचं कौशल्य चांगलं आहे तर मग त्याचा थोडा ॲडव्हान्टेज येईल का. त्यामुळे रायटिंग स्किल वाढवणे, एकूण त्याचा ग्रास्प वाढवणे याच्या दृष्टीने ही बॅच आपल्याला उपयोगी पडेल की बेसिक मिनिमम तुमचं GS 1, 2, 3चं ऑप्शनलला एक बेसिक जे आहे, पण ऑप्शनलची वेगळी चर्चा करायला गेलं प्रत्येकाचं वेगळं असेल, त्यामुळे याच्यामध्ये ऑप्शनलचा एक अर्धा पाऊण तास काहीतरी आपण बोलू एखाद्या लेक्चरमध्ये. पण मुख्यतः ही बॅच GS 1, 2, 3, 4 आणि SAचा म्हणजे एथिक्स आणि SA, त्यामुळे GS आणि SA एथिक्ससाठी याचं हे 500 मार्क जे आहेत आणि हे 750 मार्क याचा एक ॲप्रोच देणं, याच्याविषयीची एक बेसिक चौकट उभं करणं जे आहे हे महत्त्वाचं आहे. नक्की फायदा होईल पा, बऱ्याच जणांनी मागच्या वेळेला त्याचा पॉझिटिव्हली त्याचा उपयोग करून घेतला होता. त्यामुळे ही बॅच आपली या राज्यसेवा नवा सिलेबस नवीन सिलेबससाठीची एक Approach Batch आहे. 7 डिसेंबरला आपण सुरू करतोय. त्याचे ॲडमिशन सुरू झाले, ज्यांना इन्फॉर्मेशन माहिती आहे त्यांनी ॲडमिशन घेतलेली आहे. आणि त्यामुळे तुम्हाला ज्यांना असं वाटतं की याच्यात आपल्याला यायचं आहे त्यांनी या खालील इथले Margeeचे आपले जे नंबर्स आहेत त्याच्यावर संपर्क केला तरी चालेल किंवा माझ्या ह्याच्यावर संपर्क केला तरी चालेल. नव्या बॅचला आपण नक्की 7 डिसेंबरला चालू करूया.